आहे ते वाट की का आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच आव्हान करण्यासाठी आलेली आहे की लक्षात ठेवा काल फॉर्म भरलाय आज दादा सर्वात पहिले विघ्नहर्त्याच्या दर्शनाला आणि अभिषेकाला आले अभिषेक करून थेट पिंपळगाव सिद्धनाथ लेण्यादीच्या प्रांगणामध्ये पहिली सभा आणि तिथून जी सुरुवात झाली शेवट तुमच्या या ठिकाणी पांडे मारुतीच्या या मंचावर आलेला आहे या मंचावर विराजमान तालुक्याचे आमदार त्या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून ज्यांनी कामगिरी केली आणि आता सुद्धा ते ठणकावून सांगतायत ते गणपतरावजी अस्थिन फुलवडे त्याचबरोबर दुसरे आमचे उपाध्यक्ष माझ्याबरोबर काम करणारे या ठिकाणी आपल्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष पांडुरंगी पवार दुसरे अध्यक्ष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संतोष नाना खेरे कारखान्याचे डायरेक्टर नारंगाव वारुवाडी विविध विकास सोसायटीचे चेअरमॅन त्याचप्रमाणे उपस्थित असलेले जिल्हा परिषदेतले आमचे सहयोगी जे सरपंच होते आणि त्याच वेळेला जिल्हा परिषदेवर निवडून आले भानुदास दादा आज या ठिकाणी तुम्ही सांगितलं की त्यावेळी काय मिळत होत पण आपण इतिहास बदलला इतिहास बदलला सरपंच आहे तुम्ही आता सरपंच झालाय दोतूरच्या माहिती नसेल तर माहिती घेत चला चांगला अभ्यास करा कधी पैशाची कमतरता आता यापुढे येणार नाही कारण अर्जगिरीत शेजारी बसले आहेत त्यांच्याकडे गुरुमंत्र घ्या कारण ते देखील उपाध्यक्ष राहिलेले आहेत या ठिकाणी बाजार समितीचे उपाध्यक्ष देखील आहेत दिलीप डुंबरे अनेक मान्यवर आहे ज्यांनी तोप डागली आल्या त्यांनी पाहिलं नाही त्यांनी पाहिलं नाही कोण आहे किती आहे आणि कस आहे याला म्हणतात राजबिंडा मनसे मनसेचे ताना आपले तानाजी शेठ ज्यांनी या ठिकाणी उभं राहून सुरुवात केली तो टाकायला आणि खरोखर छेदून टाकला मनाला भावलं या ठिकाणी अनेक जण आहेत ज्यांनी आपल्या बरोबर काम केलेलं आहे जे आपल्या बरोबर आजही आहेत काही भीत असतील काही पडद्यामागे असतील पण सगळ्यांचा निर्णय पक्का आहे आमच्या ताईखाली बसल्या आहेत शेवाळेताईवरती आहेत बोलणाऱ्या महिलांना संधी मिळाली असती तर ता पासून सगळ्यांनी पासून सगळ्यांनी सांगितलं असं पण वेळेची मर्यादा आहे आणि म्हणून दोलवटचे सरपंच गाठ बांधा खूनगाड बांधा काय बोलायत शेठ तुम्ही सुद्धा पिंबवणे अशोक शेठ आजी बात कमी पडला नाही पाहिजे तुम्ही सुद्धा मुंडेवाडी मधून कमी पडलं नाही पाहिजे माऊली आहे प्रत्येकाने लक्षात ठेवा कोणी किती प्रयत्न करो असे किती आणि किती जातील पण आपल्याला कसा पाहिजे कारखान्याचे डायरेक्टर तिकडे बसले आहेत तुमच्यापासून पिंपरी पेंडा पासून जे सुटलं कारण त्यांनी सांगितलंय की खालून माळशेस घाटापासून सुरुवात होणार आहे तर थेट तुमच्यापर्यंत तिथे नेऊन पोचणार आहेत आणि दादांना एक नंबरचं मताधिक्य दिल्याशिवाय तुम्ही स्वस्त बसणार नाही कारण घरटी घरटी शिक्षक आहे दीपेश भैया घरटी शिक्षक सचिन खत्री बघून घ्या जुन्नर शहर आणि आता आलाय तुम्ही ओतूरच्या या प्रांगणामध्ये पप्पू शेठ पासून सगळे हळहळीजी तुम्ही पण कारखान्यात डायरेक्टर आहात एफ आर पी कोणी दाखवली मोदीजी आले आणि दहा वर्षात एफआरपी कळली आणि एफ मुळे शेतकऱ्यांचा फायदा कळला कांद्यावर काय बोंबलता बोंबलायचं असेल तर आमच्या समोर चौकात या तुम्हाला सांगतो आम्ही की कशाला विकास म्हणतात आणि विकासाची धारा कशाला म्हणतात विकासाची धारा त्याला कपिला आणावी लागते आणि कपिला दारा तुम्ही केली की विकास कधीच कमी पडत नाही आणि म्हणून या ठिकाणी मोदीजींना साथ देणारे देशाच्या पटल्यावर सगळ्यांना ज्ञात आहे ज्या भारत देशाला ज्या या हिंदुस्थानला जगामध्ये मान्यता प्राप्त करून दिली करोनासारख्या काळामध्ये सुद्धा पाच नंबरवर आपली आर्थिक व्यवस्था ठेवली सगळ्यांना जगवण्याचं काम केलं सगळ्यांची पोटं भरण्याचं काम केलं सगळ्या समाजाला न्याय दिला कोणताही समाज वंचित नाही ठेवला या ठिकाणी आपल्याला सांगितलं तांबेजी म्हणाले मी माझ्या मित्रासोबत गेलो आणि त्यांनी पाहिलेला शाह त्यांनी खूप काही सांगण्याचा प्रयत्न केला छोटीशी गोष्ट आहे त्यांनी ती सुद्धा सांगितली की कशी आधुनिकता आली कशी आपण कुठल्या जगात आहोत घरटी जर शिक्षक आहे तर प्रत्येक शिक्षक त्याची सौभाग्यवती आणि त्याच्या असणारा मुलगा मुलगी या होतुलकरांमध्ये इतिहास घडणार आहे कारण ते सतत मोबाईल गुगल सर्च करणारे आहेत एकही एक कमी पडणार नाही हा विश्वास आम्हाला आहे पत्रकार मित्रांनो वेगळं सांगायची गरज नाही मीडियालाही माहिती आणि पत्रकारांनाही माहिती आहे त्यांनी सांगितलं ओतूर ते तालुक्यात टिकतं आम्ही म्हणतो नारंगा ओतूर आरेफटा बेला सगळेच गावं अशी दिग्गज आहेत की या सगळ्यांनी ठरवल्यानंतर काहीच मागे राहत नाही आणि जे मागे राहतील ते मागेच राहून जातील विकास करायचा असेल तर एकच विकास पुरुष मोदीजी आणि मोदीजींना साथ देणारे नितीन गडकरी ज्यांनी तुम्हाला रस्त्याचं जाळं विणून संपूर्ण देशभरात नाही जगभरात प्रसिद्धी आपल्याला मिळवता मिळवताना पाहिलंय आणि त्यांच्यासाठी आपल्याला शिवाजी दादा आडाराव पाटील यांना तेरा तारखेला मतदान करून दाखवून द्यायचा इतिहास घडवायचा आहे की आम्ही पण कच्च्या गुरुचे चेले नाहीत या ठिकाणी बोलाची कडी बोलाचा भात चालला नाही या ठिकाणी मतदानच होणार मारे मेरे मुस्लिम भाईओ बहिनो आपण धारा तीन सो सत्तर कलम के लिए क्या क्या नहीं हुआ हमारे बाला साहब ठाकरे जी ने कहा एक दिन के लिए मुझे पंत प्रधान बनाओ धारा तीन सौ सत्तर कल में रद्द कर दूंगा मैं लाऊंगा यहाँ पे आवाल वहां पे हलियाली भी बंदा है वो खुशी से जाए और खुशी से आए वहां पे जाने के बाद उसकी दिल की नौ उसके जान की नौबत ना आए उसको भी जीने का हक है वो कश्मीर हमारा है जो हिंदुस्तान में रहता है जो हिंदू कहलाता है वो हिंदुस्तानी है और इसी को इस बात को ध्यान में रखते हुए आने वाले तेरह तारीख को घर में बैठे हुए सुन रहे हर व्यक्ति को कहना चाहती हूं मेरे आपा को मेरी खाला को मेरे सब भाइयों को कहना चाहती हूं कि आप दिखा दो कि आप हिंदुस्तानी हो आप भी दिल के दिलेर हो आप वोट करेंगे तो शिवाजी दादाव पाटिल को ही करेंगे क्योंकि विकास और घर के सुख दुख में आने वाला हर किसी को अपना बनाने वाला ऐसा नेता होना चाहिए चूहे बिल्लियों का काम नहीं इसलिए अभी शेर दहाड़ेगा और आपकी ललकार पे आपकी ललकार पे दहाड़ेगा आप सब साथ देंगे ये हमारा विश्वास है और विश्वास विश्वास कोशिशें कोशिशें कामयाब होती है कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती है और जीत हम आएंगे चार तारीख को जल्लोश यही मनाएंगे आप सब ताली बजाएंगे हार तोड़े से यहाँ पर माहौल बनेगा और आप सब कहेंगे कि वाह क्या बात है अरे आज यह साधिल सादिल रहा होता तेवा हम नतमस्तक झालू नतमस्तक झालो कारण आपण हिंदुस्थानी आहोत आपण शिरखरुबा खातो आपण या ठिकाणी गणपती साजरा करतो या ठिकाणी पांडे मारुतीच्या इथे आपण सगळे सण साजरे करतो म्हणून येणार आहे तेरा तारखेला कुपाती दान करू नका सतपाती दान करा आणि सतपाती दान म्हणजे शिवाजी दादा आडराव पाटील कोणी नावक्या सौक्या नाही सोम्या गोंब्या नाही चालणार फक्त अडराव दादा पाटील मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी त्या सभागृहामध्ये आपल्या शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी एकमेव नाव शिवाजी दादा अडराव पाटील एकदा जोरदार घोषणा द्या छत्रपती शिवाजी महाराजचे छत्रपती शिवाजी महाराजचे जय भवानी जय शिवाजी